मराठी तसेच हिंदी चित्रपटातून आपली स्वतंत्र वैशिष्ट्यपूर्ण अभिनयातून प्रेक्षकांच्या लक्षात राहण्याजोग्या भूमिका करणारे श्री सुनील शांताराम पेंडुरकर यांची Crime Investigation Express राज्यस्तरीय समितीवर प्रतिनिधी या महत्त्वाच्या पदावर नियुक्ती करण्यात आली. यावेळी प्रतिनिधी श्री संतोष रामदास गोपाळ उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना श्री सुनील पेंडुरकर यांनी सांगितले की,
नमस्कार, माझं नाव सुनील पेंडुरकर. मी मराठी चित्रपटकारामध्ये काम करणारा एक छोटासा कलाकार आहे. मी आता सध्या धर्मवीर या चित्रपटात मी काम केलेलं आहे. व्यावसायिक नाटकात, सिरियलमध्ये, ॲडमध्ये बऱ्याच ठिकाणी काम केलं आहे. इवन मी आपले अक्षय कुमार बरोबर बच्चन पांडे या फिल्ममध्ये पण काम केलेलं आहे. आणि मी पत्रकार आहे, माझं शिक्षण झालेलं आहे त्याच्यामध्ये. तर आज मी इथे क्राईम या ह्याच्यासाठी मी नियुक्ती माझी झालेली आहे. तर गोपाळ साहेबांचं आणि अनुभवने निलेश अनुभवने साहेबांचं मी आभार मानतो की त्यांनी मला या कामासाठी एक सुवर्ण संधी दिलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचा खरंच मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
या नियुक्तीबद्दल त्यांनी संपादक श्री निलेश यशवंत अनभवणे यांचे आभार मानले. Crime Investigation Express वृत्तवाहिनीसाठी मुग्धा वाघवेकर. Crime Investigation Express चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार.